आज जवळजवळ बरोबर दोन तीन महिन्यांनी परत एकदा मुरुड बीचवरती आलो. आणि मागच्या वेळी जो मागचा बघताय ना बीच, आपण एक ह्याचा व्हिडिओ टाकला होता की बाबा किती सुंदर बीच डेव्हलप केलाय म्हणून. पण म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की अजूनही मेंटेन आहे आणि टापटीप अजूनही मेंटेन केलेला आहे. तर ते बघून मला आनंद वाटला. मग इथं आलं की छानच वाटतं माहिती आहे का. समुद्रकिनारी तुम्ही जेव्हा कधी येता ना, एक माइंड फ्रेश होतो. म्हणजे आजचं खरं यायचं कारण माझं असं आहे की आपण इथून पुढे जाता सर्व बीचवरती एक प्रोजेक्ट आणला आहे. आणि असंच हे समोर मुरुड मरीना बघताय ना तुम्ही इकडे, हे सगळे हॉटेल्स आहेत. हा रोड आहे आणि रोडच्या समोर हा आहे आपला बीच. तर असाच प्रोजेक्ट आपण आत्ता आणलाय, सर्व बीचवरती आणलाय. सुंदर बीच आहे सर्व बीच. आता तसं म्हटलं ना तर बऱ्यापैकी सगळे बीच आता ऑलमोस्ट सगळे पॅक झालेले आहेत. म्हणजे तुम्ही अगदी मुंबईपासून सुरू केलं तर तुम्ही अगदी दिवेआगर जा, नागाव जा, अलिबाग जा, ऑलमोस्ट सगळे बीच पॅक झाले आहेत. त्यातल्या आपल्या दिवेआगरच्या अलीकडे सर्व बीच त्यातला जरा अजून राहिलेलं आहे. म्हणजे तिथं बऱ्यापैकी डेव्हलपमेंट अजून झाली नव्हती, बऱ्यापैकी डेव्हलपमेंट करायची राहिली होती. पण तिथे आता चांगले चांगले प्रोजेक्ट, म्हणजे एवढ्यातल्या एवढ्यात आपण बऱ्यापैकी प्लॉट तिथे विकले गेले. मला आठवतं मागच्या वर्षापर्यंत मी तिथे दोन लाख रुपये गुंठ्यात, अगदी अडीच लाख रुपये गुंठ्याप्रमाणे तिथे प्लॉट विकत होतो. तेव्हा देखील बऱ्याच मी ॲडव्हर्टिजमेंट केल्या, बऱ्याच लोकांना सांगितलं की प्लॉट घ्या, आता हा एरिया तेवढा एकच राहिला आहे की डेव्हलप व्हायचा आणि इथं रेट चांगले वाढतील. पण काही लोकांच्या बॅक ऑफ the mind ना ते कमेंट वाचतात, सी आर झेडच्या आत आहे, इलिगल आहे वगैरे वगैरे, बरंच काय काय लोक वाचतात. पण ते काय शेवटी तुम्हाला प्रॉपर्टी जेव्हा इन्व्हेस्टमेंट करायची असते ना, ह्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा तुम्ही विचार करतात ना, आता हे काय बघा, हे सगळं तुम्ही बघताय. आता हे तुम्ही कोकणात कुठेही जरी गेला तर हे काय तुम्हाला दिसतंय, हे काय बांधकामच आहेत ना, हॉटेल झालेत ना, लोक राहत आहेत ना, ते सर्व ठिकाणी आहेत. पण ते काहीतरी कमेंट ऐकायच्या, वाचायच्या, आणि जो खरंच त्याला घ्यायची इच्छा असते ना तो घाबरून राहतो मागे. आणि आयुष्यभर समुद्रकिनारी असं घर पाहिजे मला, असं आयुष्यभर फक्त विचार करत राहतो. मग पंधरा लाख वीस लाख गुंठा रेट झाला की मग येतो. आहे का हो असं एखादं? अहो दोन लाखांनी देत होतो तेव्हा घेतली नाही, आता वीस लाखांनी हे सगळं बघितलं की त्याला वाटतं त्याला आता आपण पण घेऊ, एक मस्त हॉटेल बांधू आणि पैसे कमवू. असं नसतं, जरा डेअरिंग करायला लागते कुठलाही डिसिजन घेताना, प्रॉपर्टी घेताना. आणि अशी प्रॉपर्टी आहे बघा ना, काय प्रॉपर्टी, म्हणजे रस्ता, रस्त्यासमोर समुद्र. तर अशा प्रॉपर्टी आत्ता आपण सर्वांमध्ये तुमच्यासाठी मी उद्या जाणार आहे तिथे व्हिडिओ करायला. बरं, तिथे पण आपण प्रोजेक्ट छोटंच केलेलं आहे. तीन गुंठ्यापासून आपल्याकडे प्लॉट अवेलेबल आहेत. बरं, रेट पण अगदी किती रिझनेबल आहे, म्हणजे साडेपाच सहा लाख रुपये गुंठा, म्हणजे तुमचे पंधरा वीस लाखापासून आपण तिथे प्लॉट देतोय. आता उद्या साईटवरती गेलो की मी प्रॉपर व्हिडिओ करणार आहे. आता हे मुरुडमध्ये सहज फिरायला आलो तर बीचवरती फिरता फिरता म्हटलं चला तुम्हाला ह्याचा पण अपडेट द्यावा. एवढा सुंदर बीच केलाय, समुद्र पण दाखवावा. आणि आज आमचे चॅनल पार्टनर जे शाहिद वगैरे आहेत, त्यांनी रावस आणलाय, पापलेट आणलेत, म्हणजे हौशी खूप आहेत. तर बरंच काय काय त्यांनी आणलेले आहेत मासे वगैरे. तर मासे वगैरे आम्ही सर्व खाणार आहे. पण हे फक्त एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ केला आहे. तर प्रोजेक्ट चांगला आलेला आहे, लोकांचं ऐकू नका. सात आठच प्लॉट आम्ही त्याच्यामध्ये काढलेले आहेत, नाही तर परत वाचत बसाल कमेंट. आणि स प्लॉट संपल्यानंतर किंवा वर्षभराने जेव्हा पंधरा लाख रुपये रेट होईल तेव्हा फोन कराल आहे का प्लॉट, सगळे संपलेले असणार आहे. त्यामुळे फोन करा व्हिडिओ बघितल्यानंतर. चला जरा वॉक घेऊन येतो. बाय.